आपण आहोत सांगलीच्या महानगरपालिकेच्या मुख्य बिल्डिंगच्या बाजूला प्रतापसिंह उद्यान होतं आणि या ठिकाणी एक फायर स्टेशन होतं. या फायर स्टेशनच्या समोर माझे मित्र डिग्रजे यांनी सांगितलं की हा जो लाईटचा पोल आहे, या लाईटच्या पोलच्या पाठीमागच्या बाजूला इथं शाळा आहे आणि हा मेन रोड आहे. माझ्यावरती जर बघितलं तर या लाईटच्या पोलवर बाहेरच्या बाजूला असे ब्रॅकेट काढून या विद्युत वाहिन्या नेलेल्या आहेत. त्यामुळे या पोलवर एका साईडला लोड आहे, पण या पोलची परिस्थिती अशी आहे, याच्या खालचं मफिंग तुटल्यामुळं हे पोल बघा पूर्णपणे सडलेलं आहे. या ठिकाणी जर बघितला तुम्ही इकडून पण बघा तर पूर्णपणे हा सडलेला आहे. हे पूर्ण हा डबरा आहे. हे बघा, याला काही नाही आहे, एकदम जवळ घेऊन बघा, पूर्ण चारी बाजूनं हे असं सडलेलं आहे. त्यामुळं भविष्यात हा पोल कदापि पडू शकतो, कदापि पडू शकतो. तर महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाला माझी विनंती आहे रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून की हा पोल त्वरित बदला, अन्यथा एखादा अपघात झाल्यानंतर आपण सुधारून उपयोग नाही आहे. अपघात होण्यापूर्वी आपण सुधारणं गरजेचं आहे, कारण इथं विद्यार्थी सुद्धा असतात, भरगच्च ट्रॅफिक असतं. याचा विचार करा, आपण दखल घ्याल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.